दोन विद्यार्थ्यांमध्ये सुरू असलेला वाद मिटवणे एका महाविद्यालयाच्या प्राचार्यांच्या अंगलट आला असून विद्यार्थ्यांच्या पालकांनी स्टिकने हल्ला केलाय. यामध्ये प्राचार्यांसह तिघेजण जखमी झालेत. ही घटना गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट दुपारी 1:45च्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी नितीन कैलास देवडे, वयवर्ष 38, राहणार सुवर्ण society, artillery centre road, Nashik road यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे बिटको कॉलेजमध्ये नोकरी करताय. बुधवारी असताना कॉलेजच्या क्लासरूमच्या दिशेने जोराचा ओरडण्याचा आवाज आला, त्यामुळे ते क्लासरूमकडे गेले. मयूर बोराडे आणि अभयसिंग चौहान यांच्यामध्ये भांडण सुरू होतं. भांडण मिटवण्यासाठी ते दोघांना प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांच्या कार्यालयात घेऊन गेले. तोपर्यंत वादाची कुणकुण मयूर बोराडे याचे वडील विजय बोराडे यांना लागली. विजय बोराडे हे एका इसमासह थेट कुलकर्णी यांच्या कार्यालयात घुसले. हातातील बेसबॉल स्टिक आणि लाकडी दांडक्यांनी त्यांनी कार्यालयामध्ये हल्ला केला. शिवीगाळ, दमदाटी करून फिर्यादी आणि अभयसिंग चव्हाण यांना मारहाण केली. यावेळी कुलकर्णी यांना देखील मारहाण करण्यात आली आहे. यामध्ये संबंधित जखमी झाले. मयूर बोराडे, विजय बोराडेसह एका विरोधामध्ये उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.
डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, प्राचार्य, बिटको कॉलेज, नाशिक रोड. आज आमच्या महाविद्यालयात दोन विद्यार्थ्यांमध्ये भांडणं झाली आणि ते सोडवण्यासाठी प्राचार्य कार्यालयात त्यांना घेऊन आले असता त्यांना नीट समजावून सांगितलं, परंतु अचानक तिकडनं प्राचार्य कार्यालयात अनोळखी व्यक्तींनी येऊन धुडगूस घातला, मारामारी केली. त्यात आमचा कर्मचारी, त्याच्या डोक्याला मारहाण लागली, 3 टाके पडले. तसेच दुसरा जो विद्यार्थी होता ज्याला खूप मारहाण केली त्यालाही 3 टाके पडले, त्याच्याही डोक्याला दुखापत झाली. ही गोष्ट अतिशय निषेध करण्यासारखी आहे की असं शैक्षणिक संकुलात घुसून मारामारी करणं आणि बेजबाबदारपणे वागणं अतिशय चूक आहे. या गोष्टी परत परत व्हायला नको, शैक्षणिक क्षेत्रात तरी असं व्हायला नको. तर याची दखल मात्र जे काही सांगायचंय ते सगळं मी पोलिसांना सांगितलेलं आहे.
बिटको महाविद्यालयामध्ये दोन विद्यार्थी मयूर बोराडे आणि अभयसिंग चव्हाण यांच्यामध्ये तात्कालिक वाद झाल्याने सदर वादाचं रूपांतरण भांडणात झालं. तर मयूर बोराडे यांनी आपले जे वडील आहे विजय बोराडे यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. बोलवल्यानंतर ते विजय बोराडे आणि ते हातात बेसबॉलचे स्टिक आणि दांडा घेऊन आले. परंतु सदर प्रकार हा बिटको कॉलेज महाविद्यालयात होत असल्याने तिथे जे स्टाफ आहे त्या स्टाफने सदर लोकांना म्हणजे विद्यार्थी आणि त्याचे पालक आणि हा अभयसिंग चव्हाण विद्यार्थी यांना प्रिन्सिपल ज्या मॅडम आहेत त्यांच्या कॅबिनमध्ये घेतलं. तिथं त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सामंजस्य करण्याचा प्रयत्न झाला, परंतु मयूर बोराडे आणि त्याचे वडील विजय बोराडे यांचा आपा जाऊन यांनी आपसात त्या ठिकाणी भांडण केलं. मयूर बोराडे विजय बोराडे यांनी त्यांच्याकडच्या बेसबॉलच्या स्टिकने अभयसिंग चव्हाणला डोक्यावर मारलं. नंतर हे भांडण आवरत असताना या महाविद्यालयाचे जे शिपाई आहेत, शिपाई म्हणून काम करतात, त्यांच्या डोक्याला देखील बेसबॉलची स्टिक लागल्याने आम्ही त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. सदर दरम्यान प्रिन्सिपल मॅडम समक्ष असल्याने प्रिन्सिपल मॅडमला पण त्याच्यामध्ये दुखापत झालेली आहे. त्यांना बेसबॉलचा दांडा पाठीला लागल्यामुळे त्यांची पण आपण या ठिकाणी स्टेटमेंट घेतलेलं आहे. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक 283, भारतीय न्यायसंहिता कलम 233, 118(1), 108, 115(2), 352, 151(2) आणि 124(2) प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यातला जो विद्यार्थी आहे आणि पालक विजय बोराडे यांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे. तरी हे तात्कालिक भांडण हे दोन विद्यार्थ्यांमधलं होतं, परंतु पालकाने त्या ठिकाणी कायदा हातात घेतल्यामुळे या प्रकाराला वेगळं वळण मिळालं. तर हा जो विषय होता हा प्रिन्सिपल मॅडम यांच्या समक्ष सॉर्ट आउट होण्यासारखा होता, परंतु पालकांनी विद्यार्थ्यांमध्ये जे भांडण होतं त्याच्यामध्ये कायदा हातात घ्यायला नको, हे एक वेगळ्या प्रकारचं आपल्याला उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्याने त्या विद्यार्थ्याचं आणि पालकाचं जे पुढचं भविष्य आहे ते पणाला लागलेलं आहे. आज त्या मुलावर, विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे भविष्यामध्ये त्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. तर हे असं होऊ नये म्हणून आम्ही त्या सदर महाविद्यालयामध्ये प्रिन्सिपल मॅडम यांना सांगून सेशन ऑर्गनाईज केलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना आम्हाला ब्रीफ करता येईल किंवा अशा पद्धतीने आपलं वर्तन नसावं किंवा आपल्या पालकांनी देखील कुठलाही वाद झाला तर सामंजस्याची भूमिका घेऊन पोलीस स्टेशन किंवा प्राचार्य यांच्या मार्फतीने तो वाद सोडवला पाहिजे.